तर याकडे आपलं लक्ष असेल. पुढची बातमी पाहूया. बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये एकामागून एक नवनवीन जमीन घोटाळे उघड होत आहेत. आधीच टोळी उद्यानं गाजलेल्या पुण्याला आता जमीन घोटाळ्याचं ग्रहण लागलंय. त्यातच थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मुलाच्या कंपनीचे जमीन घोटाळे उघड झाल्यानं अजित पवारच अडचणीत आले. मुंडवा भागातील सरकारी 40 एकर जमीन पार्थ पवारांच्या कंपनीनं लाटली. त्या व्यवहारात आता गुन्हे दाखल झाले. मात्र पार्थ पवारांवर एकही गुन्हा दाखल झाला नाही. अखेर हा व्यवहारच रद्द करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं. या सगळ्या प्रकरणावरती महसूल विभागानं चौकशी सुरू केली. महिन्याभरात चौकशीचा अहवाल येणार आहे. तर दुसरीकडे पुण्याच्या बोपोडी भागात कृषी विभागाची 5.5 हेक्टर जमीन पार्थ पवारांच्या कंपनीनं लाटल्याचं उघड झालंय. ही जमीन 1883 पासून कृषी खात्याकडे होती. या प्रकरणात तहसील Suryakant Yewale, Hemant Gawande, Rajendra Vidhwans, Rishikesh Vidhwans, Mangal Vidhwans, Vidyanand Puranik, Jayshree Ekbote, Sheetal Tejwani आणि Digvijay Patil या 9 जणांविरोधात खडक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. तर बारामती तालुक्यातही अजित पवारांच्या हस्तकांनी मोठ्या प्रमाणात महारवतनाच्या जमिनी बळकावल्याचा आरोप बहुजन समाज पार्टीच्या वतीनं प्रदेश महासचिव Kaluram चौधरी यांनी केलाय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना त्यांनी पत्र देत चौकशीची मागणी केली आहे.